आज भव्य दिवस एकादश एक बैल मैदान पार पडते खरसुंडी, तालुका आटपाडी. या मैदान मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजा दाखल झाला आहे. तेजा नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, गट क्रमांक 34, तास क्रमांक 2वरती तेजाचे चट्टी निघाले. तर तेजाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, नक्कीच तेजा आजसुद्धा गुलाल गुलाल मिळवेल. पेडगावच्या मैदान मित्रांनो, तेजाची दहशत पाहायला मिळाली. 2 नंबर मानकर देखील झाला आहे. तर आजच्या या आटपाडी मैदानासाठी, खरसुंडीच्या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, बकासूर बकासूर या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही. बकासूर नक्कीच 30 तारखेला मायणी मैदानात पाहताना दिसेल. तर आजच्या या मैदानासाठी तेजाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, हे मैदान तुम्ही P3 लाईव्हला पाहू शकता. P3 live, गट क्रमांक 34, तास क्रमांक 2. या मैदानात एक नंबर बक्षीस आहे 90,000 रुपये. तर पुन्हा एकदा तेजाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चात मग भेटतोय पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.